इन्फ्रास्ट्रक्चरचे जे पीपीपी प्रोजेक्टच्या संदर्भात सांगण्यात आलेलं आहे हे अत्यंत महत्वाचे आहेत, कारण सरकारला आर्थिक शिस्त पाळण्याकरता एक फिस्कल स्पेस असते. त्या फिस्कल स्पेसच्या बाहेर जाऊन सरकारला प्रोजेक्ट हाती घेता येत नाही. एका वर्षी जास्त प्रोजेक्ट जर हातामध्ये घ्यायचे असतील तर आपलं जे कॅपिटल आहे हे थोडंसं आपल्याला योग्य प्रकारे डिप्लॉय करावं लागतं आणि म्हणून सरकारने आपलं कॅपिटल हे फक्त लँड ॲक्विजिशनवर डिप्लॉय केलं तर त्याच्यावर जे प्रोजेक्ट्स उभे करायचे आहेत त्याकरता खाजगी कॅपिटल येऊ शकतं आणि पीपीपीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट हातामध्ये घेतले जाऊ शकतात. त्याकरता एक नवीन फ्रेमवर्क जे केंद्र सरकारने करून दिलेलं आहे, अजून त्याच्या डिटेलमध्ये मी गेलो नाही, पण साधारणपणे ज्या प्रकल्पांमध्ये वायबिलिटी ची गॅप असते अशा प्रकल्पांमध्ये केंद्र सरकार वायबिलिटी गॅप फंडिंग देखील करतं. त्यामुळे ते पीपीपीचे प्रकल्प हे चांगल्या IRR वर त्या ठिकाणी फिजिबल होतात. तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपण इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेले आहेत. या पीपीपीचा आपल्याला फार मोठा फायदा या ठिकाणी होईल.